शेतकरी मित्रांनो, आज आपण सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस सुपर या हरभऱ्यामध्ये आलेलो आहोत. आणि इथं जे आहे तर अंतर जे आहे हे आपण अंतर ठेवलेलं आहे अडीच फूट. एक एकरमध्ये आपण हे क्षेत्र जे आहे एक एकरचं, तर या एक एकर क्षेत्रामध्ये आपण अशा प्रकारे दोन ओळीतलं अंतर अडीच फूट ठेवून पेरणी केली आहे. आणि बी जे आहे हे वीस किलो आपण टाकलेलं आहे. अशा प्रकारे दोन बियातलं अंतर अशा प्रकारे आलेलं आहे. आणि याला जो फवारा आहे तो फवारा आपण एलियट घेतलेला आहे चाळीस ग्राम, क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली, ह्युमिक ॲसिड शंभर मिली, अशा प्रकारे आपण पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून फवारा घेतलेला आहे. परंतु आता मर लागू नये म्हणून आपण आहे की नाही याला जमिनीतली वाफ जाण्यासाठी डवरा मारणे आवश्यक आहे. तर डवरा मारण्यासाठी आता इथं बैलजोडीचा वापर आपल्याला करायचा नाही, कारण कसं बैलजोडीमुळे झाडावर पाय पडतात आणि झाडावर पाय पडल्यामुळे झाड चेंदावते. कसं हे आठ तास जे आहेत हे आठ तासाचे हे झाडं जे ब बैलाच्या पायानं जमिनीमध्ये खूप असतात आणि ते तुटून जातात. आणि दुसरी गोष्ट, इथं चारा पण आहे आपला बैलाचा, तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे तर इथं आपण बैलजोडीचा वापर केला नाही, तर आपण इथं सायकल डवऱ्याचा वापर करत आहे. तर सायकल डवऱ्याचा वापर करताना आपण इथं काय करायचं, तर इथं अशा प्रकारे आपण सायकल डवरा जो आहे तो एक साईडने इथं अशा प्रकारे आपण इथं म्हणजे साधारणतः तीन इंच किंवा एक इंच किंवा दोन इंच अशा अंतराने ओळीपासून आपण अंतर घेतलेलं आहे. तर ओळीपासून अंतर घेताना हे बघा अशा प्रकारे अंतर आपण घेतलेलं आहे. आता हे गवत जे आहे अशा प्रकारे पाशीला चिपकते, जसं बैलाच्या कोळपणी करताना होते तशाच प्रकारे अशा प्रकारे हे बघा साधारण दोन इंच अंतराहून आपण इथं डवरा मारत आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं थोडंसं म्हणजे ढेकळं वगैरे काही मुरले नाही, त्याच्यामुळे थोडा त्रास पण होत आहे. परंतु ही जमिनीतली वाफ गेल्यानंतर जो आपले रासायनिक खतं दिलेले आहे डी ए पी वगैरे दहा सव्वीस, तर त्याचे एक वायू तयार होत असतो आणि तो वायू जमिनीच्या आतमध्ये सर्वत्र पसरलेला असतो. तर तो वायू जर आपलं पसरला जर आपण बाहेर काढायचा असेल तर आपल्याला डवरा कुठल्याही प्रकारे म्हणजे बैलावर जोडी असो किंवा असा हात डवरा असो कोळपणी, तर यानेसुद्धा आपण तो वायू निघून जातो, त्याच्यामुळे मर कमी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तण जे आहे आणि सोयाबीनचे झाडं जे आहेत ते पण इथं सर्व निघून जातात अशा प्रकारे. तर त्यासाठी आपल्याला डवरा मारणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर डवरा मारल्यानंतर चार दिवस आपण या शेतामध्ये पाणी द्यायचं नाही, जेणेकरून सर्व सोयाबीनची झाडं जी आता असे असे पडलेले आहेत असे डवऱ्यातून तर ते मरून जातील. आणि ते सर्व मेल्यानंतर मग आपण त्याला साधारणतः चार पाच दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी आपण नंतर याला खतं वगैरे पेरू शकतो दोन्ही साईडने, किंवा फेकून देऊ शकतो आणि त्याला पाणी पुन्हा देऊ शकतो. तर अशा प्रकारे पण नियोजन करता येते. तर हे आता इथं आपलं अशा प्रकारे नियोजन चालू आहे.